भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड. भोकरदन येथील रत्नमाला लॉन्स येथे भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष फकीरा देशमुख, जिल्हा कार्यकारिणी सदस्य गणेश आवटी तसेच सचिव सुरेश बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली आहे. तर यावेळी भोकरदन तालुका अध्यक्षपदी शेख इरफान तर उपाध्यक्षपदी कमलकिशोर जोगदंडे, अमोल शिंदे तर सचिवपदी सांडू नामदे व तसेच कार्याध्यक्षपदी संजय पैठणकर आदींची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल सर्वांचे यावेळी सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
तर आता जे पूर्वीचे अध्यक्ष होते, सचिव होते, यांच्या काळात कोरोनामुळं काही बैठका नसन झाल्या किंवा काही नाही झालं, समजा दोन वर्ष कोरोनातच गेले, त्याच्यामुळं त्यांना असा काही मोठा आपल्याला कार्यक्रम नाही घेता आला. त्याच्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. हा कुठंच नाही झाला, जिल्ह्यातही नाही झाला आणि तालुक्यातही नाही झाला. आपण याच्या अगोदर तालुका पत्रकार संघाचा आम्ही कार्यशाळा घेतली दोन दिवसाची, त्याला बरेच वर्ष झाले. त्यानंतर आपल्या सातारा जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला आणि प्रत्येक संघटनेच्या कार्यक्रमाला आपण भोकरदन तालुक्यातले सर्व पत्रकार प्रतिनिधिक स्वरूपात प्रत्येक अधिवेशनाला असेल, कुठे असेल, कुठेही जातो. त्याच्यामुळं आपल्या तालुक्यात पत्रकार संघाचा अध्यक्ष होण्यासाठी भांडणं नाही किंवा मारामाऱ्या नाही, वाद नाही. सगळ्यांचे आम्ही जे सगळे ज्येष्ठ पत्रकार आहेत शहरातले, तो सगळ्यांनाच प्रत्येकाची ज्या आज मला संधी भेटली उद्या याला भेटल अशी प्रत्येकाला संधी देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून केलं जातं. तसंच ग्रामीण भागातूनही सुद्धा आम्ही जे कोणाचं नाव घेतलं मागच्या वेळेस एक असेल तर यावेळेस तुम्ही तुमचं नाव द्यायचं, ते पद कोणतं त्या हिशोबानं आमच्या तालुका याच्या हिशोबानं तुम्हाला देण्यात येईल. याच्यात वाद किंवा कोणाला याला पद भेटलं म्हणून दुसऱ्यांना नाराज होऊ नये. त्याच्यामुळे ह्यावेळेस आमची शहरातली बैठक झाली किंवा आपल्याला आता कोणाला अध्यक्ष करायचं आहे, कोणाला सचिव करायचं याची बैठक झाली. याच्यात आमच्यात कुठेही काही वाद नाही किंवा कोणाचे हेवेदावे पण नाही. विजय सोनवणे यांना विनंती करतो त्यांनी नवीन कार्यकारिणी अध्यक्ष जो होणार आहे त्यांना त्याच्यानंतर वानखेडे साहेब बोलत, मग हा विजय सोनवणे.
आजच्या या बैठकीला पत्रकार संघाच्या व तालुक्यातील पत्र मंचावर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष फकीरा देशमुख, आपण सर्वजण निरोप मिळाल्यानंतर उपस्थित झालात त्याबद्दल जालना जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि प्रत्येक वेळेस आपण पत्रकार संघाची निवडणूक ही बिनविरोध कशी होईल यासाठी प्रयत्न करत असतो. सर्वानुमते म्हणजे ग्रामीण भागातील पत्रकार असेल, शहरातील पत्रकार असेल, यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रत्येक पद कोणाकोणाला देता येईल त्याची दक्षता आपण घेतो आणि त्यानुसार सर्वांना समतोल ग्रामीण भागाचा असेल, शहरी भागाचा असेल, समतोल राखण्याचा प्रयत्न करतो. तरी आपण सर्वांनी हे जी नवीन कार्यकारिणी नियुक्त केल्या जाईल ती स्वीकारून त्यांना असं सर्वांनी मिळून सहकार्य करावं ही नम्र विनंती.
बद्दल सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. गेल्या दोन वर्षापासून आपली जी पत्रकार संघाची कार्यकारिणीची निवडणी निवडीची प्रक्रिया एक मताने एका विचाराने लांबत चालली, आजही तिची निवड करायची म्हणून या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, ज्येष्ठ पत्रकारांनी ही मीटिंग लावली आणि सर्वांना निरोप दिले, सर्वजण उपस्थित झाले. मित्रांनो, आपली निवड प्रक्रिया लांबली काय, का कायम राहिली काय, कोणाला घेतलं काय, कोणाचंही आपल्या तालुक्यात तरी असं काही कोणा त्याच्यामधून मतभेद नाही. आणि आपला जिल्ह्याचे दोन्ही तिन्ही नेते खंबीर आहेत, त्यातल्या त्यात देशपांडे साहेब, सोनवणे साहेब यांच्यासारखे लोक आहेत. कोणी अध्यक्ष झालं तर सूत्र त्याच्याच हातात आहे, त्यामुळं आपल्याला काही हे नाही. आणि सांगायचं म्हणजे माझी भूमिका माझी अडवणीसारखी झाली काय, तर ही आपली हसत खेळत सगळ्यांची ती हे आज त्यांनी जे ठरवलं आणि स कोणाला काय करायचं काय नाही सगळे अधिकार द्यायलाच आहे, त्याच्या शब्दाच्या पुढे आपण कोणी काही जात नाही. त्यामुळं आज या ठिकाणी जे बैठ हे ठेवलं ते जे निवड करतील त्या सर्वांना सर्वांच्या मते जी सगळ्यांच्या मनातला तो माणूस राहील, कोणालाही माहीत नाही कोण काय होणार आहे, पण ही जी जोडगोळी जी ठरवल ती पूर्व दिशा आहे. त्यामुळं हीच परंपरा आपल्या तालुक्यात, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या संघाचं नाव जिल्ह्यात, विभागात आणि राज्यात आजपर्यंत अत्यंत चांगले उल्लेखनीय त्या ठिकाणी नाव आहे. आतापर्यंत गेल्या पाच पंचवीस वर्षात कुठेही संघटनेला गालबोट लागलं नाही. संघटना एक संघ आहे म्हणून एक नावलौकिक आहे आपलं, हेही भविष्यात असंच राहावं अशी या ठिकाणी सर्वांनाही विनंती करतो आणि अपेक्षाही व्यक्त करतो. तसंच सेठने आता सांगितलं.
नवीन कार्यकारिणीच्या बैठकीचे अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार तथा जालना मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक फकीराभाऊ देशमुख, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ पत्रकार गणेश अण्णा आवटी, ज्यांनी स्वतःला लालू प्रसाद म्हणून घेतलं, ते नानासाहेब बाबा वानखेडे, मावळते सचिव आमचे मित्र सुरेश बनकर आणि मार्गदर्शक विजयभाऊ सोनवणे, संजय पैठणकर सर, सुनील बापू आणि उपस्थित सर्व ग्रामीण भागातून आलेले पत्रकार बंधू. सगळ्यात पहिली गोष्ट ही की मी मध्यंतरी वाट चुकलो होतो संघटनेची, म्हणजे मी गेलो नव्हतो, मला घेतले गेलो होतो, परंतु जी गत पैठणकर सरांची झाली, मला त्यांनी अगोदरच सांगितलं होतं.
माहीतच आहे की आज आपल्या भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघटनेची कार्यकारिणीची नवीन निवड आपल्याला करायची आहे, त्यासाठी आपण जमलेलो आहोत. या या कार्यकारिणी निवडताना मंचावर उपस्थित असलेले जालना जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक फकीराभाऊ देशमुख, त्यानंतर दुसरे मार्गदर्शक गणेश भाऊ आरटी, त्यानंतर नानासाहेबजी वानखेडे, सुरेशजी बनकर, या मराठी पत्रकार संघाचे भोकरदन तालुक्याचे माजी अध्यक्ष, माजी कार्यकारिणी सदस्य, सर्व शहरातून आणि ग्रामीण भागातून आलेले सर्व माझे पत्रकार मित्र हो, आपण ठरल्याप्रमाणे जिल्हा कार्यकारिणी असो, तालुका कार्यकारिणी असो किंवा आपल्या ग्रामीण भागात सर्कलमध्ये आपल्या गावामध्ये जी संघटना आहे त्याची कार्यकारिणीची निवड करीत असतो. अशीच निवड ही जिल्हा लेवलला, तालुका लेवलला आपण या ठिकाणी आज या तालुक्याला आयोजित केली आहे. आणि या यामध्ये माझा एक असा प्रश्न होता की भाऊन अगोदरच एक भोकरदन तालुक्यात मराठवाडा लेवलचं किंवा महाराष्ट्र लेवलचं एक संमेलन व्हावं, ज्याने की या भोकरदन तालुक्यामधले जे पत्रकार आहेत त्यांचीही ओळख राज्यात आणि मरा मराठवाड्यात होईल, जिल्ह्यात होईल आणि आपलं नावलौकिक होईल, तालुक्याचं नावलौकिक होईल. ते एक मुद्दा भाऊनी इथं मांडलेला आहे, तो अध्यक्ष साहेबांनी मनावर घ्यायचा आहे, कार्यकारी अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष साहेबांनी. त्यानंतर दुसरा मुद्दा जो आत्ता मांडला की भोकरदन तालुक्यामध्ये जे पत्रकार आहेत त्यांना भोकरदन तालुक्यामर्यादित का होईना त्यांना सर्वांना तालुक्या लेवलवरून ओळखपत्र देण्यात आली पाहिजे, त्या त्याचीही मी विनंती करतो. त्याचप्रमाणे तालुक्या लेवलवरून तालुक्यातील गृहनिर्माणचा प्रश्न असेल, त्या त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील पत्रकारांचा गृहनिर्माणचा प्रश्न असेल, ते म्हणजे सर्कल वाईज असेल की दहा अकरा जे आपले सर्कल आहेत त्या सर्कलमध्ये सुद्धा महसूल विभागाकडून, तहसील विभागाकडून ते सर्व पत्रकारांना यासाठी जो याचा प्रश्न आहे गृहनिर्माणचा, तोही आपल्या लेवलवर आपण सोडवण्यात यावा, ता, तालुका लेवलवरून जिल्हा लेवलवरून असे आपणास विनंती करतो. त्याचप्रमाणे जे काही पत्रकारांवर जे काही समजा अन्याय वगैरे होतात, जो पत्रकारांसाठी संरक्षण कायदा जो आणलेला आहे त्याचीही काटेकोरपणे अंमलबजावणी करून जो निष्पृह पत्रकार आहे, खरोखर दोषी नाही, अशा पत्रकारांच्या मागं सर्वांनी एकजुटीने उभं राहावं अशी आपणास विनंती करतो. मला इथं दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व मंडळाचा आभार व्यक्त करतो.
आणि या ठिकाणी या ठिकाणी जमलेले माझे सर्व पत्रकार बांधव, पत्रकार बांधवांनो, या ठिकाणी मोठमोठ्या गप्पा मारण्यापेक्षा माझी सर्वांना गोविंद टाकून विनंती आहे, आपण या ठिकाणी खांद्याला खांदा लावून समाजामध्ये काम करतो, एका प्रशासनाच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात लढतो, पण वास्तविक आता खरं आपण एकरूप आहे का इथं लेखाजोखा प्रत्येकाने लावणं गरजेचं आहे. खरं प्रामाणिक प्रत्येकाने स्वतः छाती वाटून सांगा बरं, खरंच एकमेकाला बरं एक एकमेकाच्या बाबतीत आती म्हणजे आत्मीयता आहे. म्हणून मी पत्रकारांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रम कार्यक्रमानिमित्त विनंती करतो की सर्वांनी एकरूप व्हावं. शरीराने शरीराने जर दूर असलो तरी आपण एक मनानं या ठिकाणी जवळ असणे गरजेचं आहे. कारण एक लक्षात ठेवा, आज आपण एक असलो तर भुलटे चोर या संधीचा फायदा घेणार नाही. आज मी बातमी लावतो, माझा शुभचिंतक त्या बातमी लावण्याच्या विरोधात जाऊन भेटतो, काय होतं बातमीनं? हे साफ चुकीचं आहे. आपणच आपल्या माणसाचं खच्चीकरण करतो. माझी विनंती, हे खच्चीकरण, हे धंदे, हे हे चोंबड धंदे थांबवा. आणि पत्रकार असं झालं, पोरं होण्याच्या पहिले साखर वाटण्याचे प्रकार जास्त वाढले. अरे पोरगं होतं डिलिव्हरी.
आपापसात चर्चा करून त्यांनी नावं द्यायचे, ते नावं संघटना स्वीकारून ते नावं जाहीर त्या पदाचं ते नाव जाहीर करण्यात येईल. जाहीर झाल्यानंतर आता कार्य
हा, आता काय तर करू राहिले.
यार कोणी नाही.
फोटो घेतले ना गुरुजी?
शूटिंग थोडी.
चला सगळेजण जेवण करा.